राज्याचे जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर धोरण मंजूर. जहाज उद्योगांविषयीचे धोरण ठरवणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य. जहाज बांधणी उद्योगात 18,000 कोटी गुंतवणुकीसह 3,30,000 रोजगार निर्मिती. बंदर विकास मंत्री नितेश राणे यांची माहिती. राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीमध्ये राज्याचे जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर धोरण मंजूर करण्यात आल्याची माहिती मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी दिली. तसेच या धोरणाच्या माध्यमातून राज्यात 2047पर्यंत 18,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 3,30,000 नोकऱ्यांची निर्मिती होणार असल्याचेही मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मंत्रालय व विधिमंडळ पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत मंत्री राणे बोलत होते. जहाज उद्योगाविषयी धोरण तयार करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असल्याचे सांगून मंत्री राणे म्हणाले की, या धोरणामुळे राज्यात जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती, जहाज पुनर्वापर आणि जहाज तोडणी या उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येणार आहे. तसेच या माध्यमातून देशाच्या 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेमध्ये राज्याचा महत्त्वाचा वाटा असणार आहे. देशातील सुमारे 33% जहाज उद्योग हा राज्यात सुरू व्हावा आणि 2030पर्यंत राज्यात जहाज उद्योगांमध्ये 6,600 कोटी रुपयांची गुंतवणूक आणि 40,000 रोजगार निर्मितीचे उद्दिष्ट आहे. तसेच या क्षेत्रात गुंतवणूक यावी यासाठी नुकताच मत्स्य व्यवसाय व बंदरे विभागाने नेदरलँडचा दौरा केला आहे. त्यावेळी राज्यात 2,500 ते 3,000 कोटी गुंतवणुकीची तयारी तेथील कंपन्यांनी दाखवली आहे. या धोरणामुळे या गुंतवणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. या उद्योगासाठी लागणारे कुशल मनुष्यबळ राज्यातच तयार करण्यासाठी युवक युवतींना प्रशिक्षण देण्याची तरतूदही या धोरणांमध्ये करण्यात आली असल्याचे मंत्री राणे यांनी सांगितले. पाहुयात काय म्हणाले नामदार नितेश राणे पत्रकार परिषदेत.
आजच्या मंत्रिमंडळात बैठकीमध्ये एक ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राच्या एकंदरीत प्रगतीच्या वाटचालीमध्ये जो फार मोठा हातभार लावणार आहे, त्याचबरोबर रोजगार निर्मितीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सोडवणार आहे. ते म्हणजे आजपासून महाराष्ट्राला स्वतंत्र अशी एक शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणं जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर याचं धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने महाराष्ट्र सागरी विकास धोरण 2023 मध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत आणि आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल जे जहाज बांधणी, जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर याचे स्वतंत्र धोरण असलेलं आपलं पहिलं राज्य असेल. देशातले अन्य राज्य ह्याच्यावर काम करतायत, पण आपल्या राज्याचं धोरण तयार झालेलं आहे आणि आज कॅबिनेटमध्ये त्याची मान्यताही भेटलेली आहे. म्हणून यापुढे आपल्या राज्यामध्ये जहाज बांधणी, ज्याला आपण शिप बिल्डिंग पण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. शिप ब्रेकिंग ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जहाज दुरुस्ती असो की जहाज पुनर्वापर, ज्याच्यामध्ये आतापर्यंत गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक व्हायची, ते पण अलंगमध्ये, अलंग गुजरातमध्ये. पण आता ह्यापुढे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण या क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करून महाराष्ट्राला प्रगतीच्या राज्याच्या वगैरे घेऊनच जाऊ, पण त्याचबरोबर रोजगार निर्मितीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याच्यामध्ये चालना भेटणार आहे. एकंदरीत ह्याच्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे आमचं टार्गेट काय आहे की भारतातलं 1/3 म्हणजे 1/3 ह्याची शिप जहाज दुरुस्ती ही महाराष्ट्रातून व्हावी 2030 पर्यंत, हे आमचं लक्ष आहे. आणि 2030 पर्यंत 6,700 कोटी, 6,600 कोटी ची गुंतवणूक 2030 पर्यंत होणे अपेक्षित आहे. आणि 6,600 कोटी गुंतवणूक झाल्यानंतर 40,000 नोकऱ्या या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची अपेक्षा आहे.
आणि 2047 ज्याला आदरणीय पंतप्रधानांनी अमृत काळ असं एक लक्ष नजरेसमोर ठेवलेलं आहे, त्या 2047 पर्यंत महाराष्ट्र मध्ये 18,000 कोटी, 18,000 करोड एवढी गुंतवणूक त्याचा आमचा लक्ष आहे. आणि 2047 पर्यंत 3,30,000 एवढ्या नोकऱ्या या जहाज दुरुस्ती आणि जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची सगळे चिन्ह आहेत, किंबहुना त्याच्यामध्ये शक्यता आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून हे जे धोरण लागू होणार आहे त्यानुसार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आता आपल्या राज्यामध्ये यायला सुरू होईल. काही आठवड्या अगोदर म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आमचं मंत्रालय नेदरलँडमध्ये गेलं होतं. आमचे MMDचे CEO पण आमच्याबरोबर होते, माझे काही अधिकारी होते. तिथे आम्ही काही आर्थिक संस्थांना भेटलो आणि प्रामुख्याने नेदरलँडमध्ये ॲम्स्टरडॅम असो किंवा रॉटरडॅम असो, हे जहाज बांधणीमध्ये म्हणजे शिप बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम चालू आहे. तिकडल्या काही कंपन्यांना आम्ही भेटलो आणि ECA नावाच्या फंडाच्या माध्यमातून अटल सोल्युशन नावाची ही जी संस्था आहे त्यांच्याकडून आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये 2,500 ते 3,000 कोटी ही शिप बिल्डिंग म्हणजे जहाज बांधणी ह्याच्यामध्ये होण्याचे आम्ही निश्चित करून आलेलो आहे. आता हे धोरण लागू झाल्यानंतर एका बाजूने आपल्याला गुंतवणूक येणार, रोजगार येणार, पण त्याचबरोबर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड जो बंदर खात्याच्या अंतर्गत येत आहे त्याच्यासाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये महसूल उत्पन्न होण्याचे मोठ्या प्रमाणामध्ये दालन उघडे झालेले आहेत.
जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही गुंतवणूकदारांशी बोलू तेव्हा त्यांना MMB ला प्राधान्य कसं देता येईल, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला कसं प्राधान्य देता येईल, त्या दृष्टिकोनातून आमची हे पॉलिसीमध्ये फ्रेमवर्क आम्ही तयार केलेला आहे. एक महत्वाची बाब ह्या धोरणामध्ये आम्ही टाकलेली आहे, ती म्हणजे या जहाज दुरुस्ती, जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये जो स्किल आम्हाला लागणार आहे, जो रोजगार आम्ही निर्माण करणार आहे, त्यासाठी आपल्या तरुण तरुणींना इंटर्नशिपसाठी किंवा छोटे क्रॅश कोर्स करून देण्यासाठी त्या त्या देशामध्ये आम्ही ऍडमिशन असो किंवा त्या त्या स्कॉलरशिपमध्ये पण मदत करण्याची तरतूद या पॉलिसीमध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे, जेणेकरून उद्या जो आम्हाला स्किल या जहाज बांधणीसाठी लागत असेल तर ते बाहेरच्या देशातून, अन्य राज्यातून न आणता आम्ही आमच्या तरुण तरुणींना याच्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही काही उल्लेख आमच्या ह्या धोरणामध्ये केलेला आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ज्या पद्धतीने 25,000 कोटी मेरीटाईम डेव्हलपमेंट फंड म्हणून या वेळीच्या या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केलेली आहे. म्हणजे शिप बांधणीला, म्हणजे जहाज बांधणीला जो आज आपल्या देशामध्ये त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे, त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून अग्रक्रमांकावर राहावं या दृष्टिकोनातून हे धोरण आम्ही सुरू केलेलं आहे. यासाठी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि माझ्या सर्व पूर्ण मंत्रिमंडळाचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या बंदरे खात्याच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या धोरणाला आणण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केलं, आज मंत्रिमंडळाची मान्यता दिली. एक छोटा उल्लेख जाता जाता एवढंच करेन की आज जगामध्ये वर्ल्ड मॅपवर फक्त चायनाच 50% या जहाज बांधणीला प्रोत्साहन म्हणजे किंवा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन करत आहे. 50% चीन आहे, जपान 15% आहे आणि साऊथ कोरिया हे 88% आहे, म्हणजे 28% आहे.
म्हणजे आपण विचार करा, 28% साऊथ कोरिया, 15% जपान, चीन 50% आणि भारत शिप बिल्डिंगमध्ये फक्त 1% आजच्या तारखेला आहे. हे जे जे काही प्रयत्न केंद्र सरकार करत आहे, जो काही 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवण्याचा टार्गेट जो आपल्या केंद्र सरकारचा आहे, त्यांच्यामध्ये सर्वात मोठा हातभार हा आमच्या महाराष्ट्राचा असेल. हा नजरेसमोर ठेवूनच आम्ही अशी पद्धतीची पॉलिसी आणि धोरण आणलेलं आहे. हिंदीमध्ये सांगू?
हो, हिंदीमध्ये ब्रीफ, आधी हिंदीमध्ये ब्रीफ करून घ्या.
नाही, पहिले प्रश्न उत्तर घ्या. नाही, प्रश्न उत्तर.
हे कोणत्या ठिकाणांवर होईल साधारण, असं काही आपण
नाही, प्रामुख्याने
अहो बाबा, आज धोरण आणलेलं आहे
आयडेंटिफाय केलंय?
नाही, गुजरातने जसं अलंगमध्ये शिप ब्रेकिंगचा हब तयार केलेला आहे आणि देशभरातून काही शिप ब्रेकिंगचं असेल तर तिथे जातात, तशी आपण जागा एवढी मोठी आपल्याकडे कुठे लोकेट केली आहे का?
आपल्या.
कारण
बघा, असं जे त्यांचे रिक्वायरमेंट असतात, समुद्रकिनारी असो, असे काय त्यांचे ते रिक्वायरमेंट असतात, त्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही काही भाग निश्चित केलेले आहेत. जसे जसे प्रस्ताव आमच्याकडे शिप बिल्डिंगचे येतील, जहाज बांधणीचे येतील, त्यांना महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून जे काही सहकार्य मार्गदर्शन असेल ते सगळं मार्गदर्शन आमच्या माध्यमातून आम्ही करू.
नाही, कुठल्या बंदराची किंवा किनारपट्टीची तुम्ही निवड केलेली आहे या सर्व?
आता कदाचित मी काय बोललो हे तुम्हाला ऐकलं नसेल किंवा समजलं नसेल, माफ करा.
हा,
मी आताच्या पॉलिसी आणलेली आहे.
नाही, पण पॉलिसी फ्रेम करताना
मी अहो आता पॉलिसी फ्रेम करत असताना
त्यावेळेस विचार सारांश विचार केला जातो की कुठल्या किनारपट्टी किंवा बंदराचा आपल्या भौगोलिक किंवा पर्यावरण दृष्टिकोनातून आहे.
आपल्याकडे किती किनारपट्ट्या आहेत? खूप किनारपट्ट्या आहेत. 720 किलोमीटरची किनारपट्टी जी आहे ना,
किनारपट्टी आहे, पण त्याच्यामधले कुठले पोर्ट असे तुम्ही निवड करणार आहात, म्हणजे सारांश?
परत तुम्हाला सांगतो, यांच्या रिक्वायरमेंटच्या प्रमाणे जे जे गुंतवणूकदार आता आपल्या पुढे येतात, आता उदाहरण अटल सोल्युशनच्या माध्यमातून 2,500-3 हजार कोटीचं गुंतवणूक करण्याची त्यांनी तयारी केलेली आहे, तर ते त्यांचा सर्वे करतील, आमच्या महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डकडे येतील, त्याला सांगतील की बाबा 1, 2, 3 आमचे हे प्राधान्य आहे. उदाहरण रायगडचे काही स्पॉट शोधतील, विजयदुर्ग शोधतील, रत्नागिरी शोधतील, तर त्याच्यावर आम्ही अभ्यास करून त्यांना सांगू ह्या गोष्टी शक्य आहेत. ह्याच्यामध्ये पर्यावरणाचा पण एक अँगल येतोय, मग त्याच्या सगळ्या परवानग्यामध्ये पण आम्ही तुम्हाला मदत करू, मार्गदर्शन करू. असंही ह्या धोरणामध्ये, हे धोरण आहे महाराष्ट्राला आतापर्यंत. उदाहरण आता कुठलीही कोणालाही आपल्या राज्यामध्ये, जसं अलंगचा उल्लेख त्यांनी केला, आपल्याकडे कुठली शिप ब्रेकिंग, शिप पुनर्बांधणीचा काही प्रस्ताव आणला, आपल्याकडे काही पर्याय धोरणच नाही. कुठल्या धोरणच्या अंतर्गत बांधणार आपण?
आता आपण ते धोरण निश्चित केलेलं आहे. आता ह्यापुढे असे काही प्रस्ताव आले तर ह्या धोरणाच्या अंतर्गत जे जे त्याला मदत करायची आपण मदत करणार.
नितेशजी, याचा अभ्यास करण्यासाठी काही कालावधी निश्चित केलाय का? म्हणजे कोणती बंदरं यासाठी वापरता येतील किंवा पूर्ण?
बघा, आपल्याकडे आता 15 ऑपरेशनल बंदरं आहेत महाराष्ट्रात, त्याचे पर्याय दिले जातील. काही जागा आमच्या नजरेसमोर आहेत ते निश्चित केलेले आहे. आता ॲज इन वेळी जे प्रपोजल आमच्याकडे येतील शिप रिपेअर, आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे. आमची इच्छा आहे की महाराष्ट्र राज्य हे जहाज बांधणीसाठी एक अनुकूल राज्य असलं पाहिजे, प्राधान्य असलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आता हे धोरण निश्चित केलं आहे. आता आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जेव्हा गुंतवणूकदार बघतील, व्यावसायिक बघतील की चलो अभी तक हम लोग गुजरात जा रहे थे, अभी महाराष्ट्र में जा सकते हैं. आतापर्यंत देशातल्या कुठल्याही राज्याकडे अशी पॉलिसी नाही जी आज महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे उद्या गुजरातला पण आता आपल्याला जायचं असेल, त्या सरकारकडे अजूनपर्यंत पॉलिसी तयार झालेली नाही. म्हणून आज महाराष्ट्र म्हणून आपण अभिमानाने सांगू शकतो आपल्याकडे धोरण निश्चित झालेलं आहे. आता आपण यावं, जहाज दुरुस्ती असो, जहाज बांधणीचे जे काही प्लांट असतील आमच्या महाराष्ट्रामध्ये यावं. आम्ही धोरणाच्या माध्यमातून पूर्ण पद्धतीने तुम्हाला सहकार्य करू.
नितेशजी, एक प्रश्न असा आहे की रेवस, मांडवा रेवसच्या ठिकाणी मागच्या काळामध्ये जवळपास 1500 एकर जमीन ही याची आरक्षित करण्यात आली होती जहाज बांधणी आणि जहाज तोडणी करता, तर याची काय आपल्याला कल्पना आहे का?
आता तोपर्यंत आपली पॉलिसी तयार नव्हती. अगर असा कुठला प्रकल्प सुरू करण्याची तयारी असेल, कुठे अडकलेला असेल, तर आता या धोरणाच्या अंतर्गत आम्ही त्याचा अभ्यास करून पाहिजे ती मदत करू. आमची इच्छा आहे की आता महाराष्ट्र, उदाहरण सीएम साहेबांची काय इच्छा आहे की आपला महाराष्ट्र शिप बनवण्यामध्ये, जहाज बनवण्यामध्ये एक क्रमांकाचं राज्य असलं पाहिजे. तर त्या अंतर्गत लागणारी जी मदत आहे महाराष्ट्र सरकार म्हणून अशा प्रकल्प तुम्ही बोलताय किंवा अन्य जे नवीन प्रकल्पांना आम्ही करू.
नितेशजी, या संदर्भात मरीन क्लस्टरचा पण काही हे विचार होणार आहे? मरीन क्लस्टर
आता ते ह्या धोरणामध्ये आता याचा उल्लेख, हे धोरण फक्त जहाज बांधणी आणि जहाज पुनर्बांधणीचा विषय आहे आणि जहाज दुरुस्ती.
तुम्ही सांगितलं 2030 पर्यंत 6,600 कोटीचा म्हणजे तुमचं लक्ष आहे, गुंतवणूकचं लक्ष आहे.
गुंतवणूक करण्याचं लक्ष आहे.
त्यासाठी काही जे स्रोत आहेत किंवा भागीदारी वगैरे पार्टनर असे काही हे झाले आहेत का तुमच्याकडे अप्रोच आले का?
म्हणजे मी आता तुम्हाला बोलतो ना, काही लोक आता उदाहरण आम्ही जेव्हा नेदरलँडला गेलो तेव्हा त्यांचे काही ते लोकांनी तयारी दाखवली 2,500-3 हजार अटल सोल्युशन नावाच्या एका काही कंपनीने. तसंच अन्य काही लोक आहेत जे आता अप्रोच व्हायला आम्हाला सुरू केलेलं आहे. कारण का गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये आमचा महाराष्ट्र नेहमी क्रमांक 1 वरच राहिलेला आहे.
आणि आता देवेंद्रजींचं सरकार आणि महायुतीचं आमचं सरकार आल्यानंतर आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे, पोषक वातावरण तयार झालेलं आहे की नाही, राज्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे पण क्षेत्रामध्ये आम्ही गुंतवणूक करू शकतो, अशा पद्धतीचा विश्वास आमच्या महाराष्ट्रावर वाढलेला असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक होईल.
नितेशजी, महाराष्ट्र मेरीटाईम
आपल्याकडे गुंतवणुकीसाठी वेगवेगळे समिट आयोजित केले जातात गुंतवणुकीसाठी. तसं आता हे नवीन आपण धोरण आणल्यानंतर शिप बिल्डिंग किंवा दुरुस्तीसाठी लोकांनी यावं, मोठमोठ्या जगातल्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांनी यावं, महाराष्ट्रात गुंतवणूक करावी, यासाठी काही समिट वगैरे करण्याची काही योजना?
आमची चर्चा सुरू आहे. माझा असा अंदाज आहे की नोव्हेंबर डिसेंबरला आम्ही पोर्ट्स कॉन्क्लेव्ह, बंदर कॉन्क्लेव्हच्या अंतर्गत हे विविध अशा काही गोष्टी जेणेकरून गुंतवणूकदार असतील त्यांना आम्ही इथे आमंत्रित करणार आहोत आणि काय काय महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करतोय किंवा त्यांना आम्ही ऑफर करतोय ती सगळी माहिती तिथे दिली जाईल.
नितेशजी, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड सक्षम करण्यासाठी काही पावलं उचलली जाणार आहेत का आता?
सर्वात महत्वाचा विषय तेच तो तुम्हाला त्याच्यात बोलताना उल्लेख जो केला, यांच्यामध्ये महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डसाठी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी चांगली तरतूद आम्ही केलेली आहे. म्हणजे ज्यांना अगर शिप बांधणी करायची असेल, जहाज बांधणी करायची असेल तर आम्ही पर्याय आम्ही महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून तुम्ही ह्या ह्या चार गोष्टी करू शकता अशी हे आम्ही काही उल्लेख केले, ज्याच्यामुळे आमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील.
मला भेटलं नाही गेल्या
हा.
If.
कोणाचा?